काल खमताना येथील 9 वर्षीय चिमुरडीवर लैंगिक अत्याचाराची घटना उघडकीस आली. गेल्या 6 महिन्यांपासून एक नराधम त्या युवतीचं शोषण करत होता आणि या संदर्भात काल सटाणा पोलीस स्टेशन इथे फिर्याद नोंदवण्यात आली आणि त्यानंतर मात्र घटनेचा वेग आला आणि सटाणा पोलीस स्टेशन मार्फत गुन्हा दाखल करण्यात आला. आणि आज सटाणामध्ये नाभिक समाजाच्या वतीने व संपूर्ण सटाण्यावासियांच्या वतीने भव्य असा मूक मोर्चा काढण्यात आला. आणि या संदर्भात आपल्यासोबत सटाणा महानगरपालिकेचे माजी नगर सेवक राहुल पाटील आहेत. आपण त्यांना विचारू. पाटील साहेब, काय सांगाल आपण या सर्व प्रकरणाबद्दल?
प्रथमतः काल जे आपल्या यशवंत नगरीच्या तीरी असलेल्या खमताने गावी जी दुर्दैवी घटना घडली, त्याचा आम्ही यशवंत नगरीकरांच्या वतीने प्रथमतः जाहीर निषेध व्यक्त करतो. कालच या घटनेबद्दल माहिती मिळता त्या क्षणी सटाणा पोलीस स्टेशनच्या वतीने तात्काळ गुन्हा दाखल करत जी कारवाई केली आहे तेही कौतुकास्पद आहे. प्रशासनाने अशा घटनेची दखल तात्काळ घेतली. त्याचबरोबर नामदार भुसे साहेबांना ह्या घटनेविषयी संपूर्ण माहिती कळवून येणाऱ्या अधिवेशनाच्या काळात जसं डोंगराळ्याची घटना फास्ट ट्रॅक कोर्टात चालवणी जाण्यासंदर्भात जी गोष्ट चालू आहे, त्याच पद्धतीने खमताना येथील घटनाही फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून तात्काळ आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आम्ही भुसे साहेबांकडे केली आहे. आणि त्या अनुषंगाने भुसे साहेब येत्या अधिवेशनात या विषयावर दखल घेऊन अधिवेशनात मुद्दा मांडून निश्चितपणे ही घटना फास्ट ट्रॅक कोर्टात चालवणार आहेत.
धन्यवाद. आपल्यासोबत मंगेश दादा आहे. मंगेश दादांना पण विचारू आपण. काय सांगाल दादा तुम्ही या संदर्भात?
काल खमताणे गावात जो प्रकार घडला, त्या प्रकाराच्या निषेधार्थ गावकऱ्यांच्या वतीने व सटाणा शहरातील सर्व नागरिकांच्या वतीने या ठिकाणी गुन्हा नोंदवण्यासाठी आम्ही आलो आहोत. परंतु या अशा केसच्या संदर्भात कायद्यामध्ये बऱ्याच पळवाटा असतात, बरोबर आहे? तरी आम्ही मोर्चाच्या माध्यमातून अशा नराधमांना फाशीच्या शिक्षेची मागणी केलेली आहे. परंतु आपल्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून मी सर्व माता भगिनींना एकच सांगेल की या गोष्टीसाठी सर्व माता भगिनींनी सुद्धा काळजी घेतली पाहिजे की आपल्या घरातील बालकांना व महिलांना गुड टच काय असतो, बॅड टच काय असतो, लोकांच्या भावना कशा असतात, या गोष्टीची सुद्धा दखल घेतली गेली पाहिजे आणि आपल्या बालकांना या गोष्टीबाबत कल्पना दिली गेली पाहिजे.
नक्कीच या सर्व गोष्टी आहेत की पालकांनी सुद्धा मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. गुड टच काय असतो, बॅड टच काय असतो, याचा देखील शिक्षण येणाऱ्या काळामध्ये देणं गरजेचं आहे. कारण आपण बघत आहोत की गेल्या 15 दिवसांमध्ये मालेगाव असेल, कसमादे असेल, या सर्व पट्ट्यामध्ये जवळपास सातवी ते आठवी घटना आहे. आणि आता माहिती मिळाल्यानुसार अजंगवडेल इथे देखील अशीच घटना घडलेली आहे. आपण आपल्यासोबत अजून सटाणा येथील लालचंद, जिल्हा प्रमुख लालचंदजी सोनवणे आहेत, त्यांना देखील आपण विचारणार आहोत. काय सांगाल दादा?
खरं म्हणजे ही घटनाच दुर्दैवी आहे.
गेल्या 2-3 महिन्यापासून हा नाशिक जिल्ह्यामध्ये अतिशय अन्याय अत्याचारच्या अशा घटना घडत आहेत. मनमाडला घटना घडली, डोंगराळ्याला घडली, आता काल परवा काय म्हणजे आजंगवडेला घडली आणि या बागलाण तालुक्यामध्ये आता ही घटना घडलेली आहे. खरं म्हणजे ही जी लेख आहे ही कुठल्या समाजाची नाही, कुठल्या धर्माची नाही, जातीची नाही, तर ही महाराष्ट्राची लेख आहे. ही आमची बागलाण तालुक्याची लेख आहे, नाशिक जिल्ह्याची लेख आहे. हिला न्याय मिळावा ही आमची भावना आहे. आणि खरं म्हणजे या महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा पूर्ण बोजवारा उडालेला आहे आणि या कायदा आणि सुव्यवस्था बोजवारा उडाल्यामुळे जे नराधम आहेत त्यांना कुठली सजा होत नाही, त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचे नराधम पुन्हा तयार होत आहे. यांना अशी सजा दिली पाहिजे की पुन्हा असे कृत्य कोणी करणार नाही. आणि म्हणून आम्ही आमचे वरिष्ठ नेते आदरणीय जेवढे आमचे शिवसेना उबाठा पक्ष वरिष्ठ त्यांच्याशी संपर्क साधला आणि या आंदोलनाला जास्तीत जास्त ती लेकीला कसा न्याय मिळेल याच्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी आणि लवकरच जिल्ह्यातून शिष्टमंडळ, मग ते सर्व पक्षी असो किंवा सर्व समाज बांधवाचे जिल्हाधिकारी साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत या आणि त्या लेकीला न्याय मिळावा याच्यासाठी आमचे प्रयत्न.
नक्कीच प्रयत्न होतात, परंतु आता शक्ती कायदा याच्यामध्ये मांडण्यात आलेला होता विधानसभेत, त्यावेळी तो नाकारण्यात आला केंद्राकडून. काय सांगाल या संदर्भात तुम्ही?
तो केंद्राचा प्रश्न आहे. शक्ती कायदा लागू करण्यात आला, केंद्राने नाकारला. आमची भूमिका एवढीच आहे, कायदा आहे कायदाप्रमाणे चालला पाहिजे, परंतु ज्या महाराष्ट्रामध्ये या घटना घडत आहे त्या लेकींना न्याय मिळाला पाहिजे ही आमची भूमिका आहे. त्याच्यात तुम्ही बदल करा नाही तर नका करू, परंतु आमच्या लेकीला तर न्याय मिळाला पाहिजे ना. एवढा मोठा अन्याय आता डोंगराळ्याची घटना काय साधी आहे घटना? अतिशय दुर्दैवी घटना आहे. काय म्हणला असेल तिचा आत्मा? काय अशा घटना घडता आणि जर तुम्ही कायदा रद्द करणार तर चुकीचं आहे.
नक्कीच अतिशय तीव्र अशा प्रतिक्रिया सटाण्यावासियांकडून उमटत आहेत आणि नक्कीच या प्रकरणाला न्याय कधी मिळेल हीच बघण्यासारखी गोष्ट असेल की गेल्या 16 नोव्हेंबरला डोंगराळ येथे असा प्रकार घडला होता, तरी देखील त्या आरोपीला अद्याप देखील काही शिक्षा झाली नाही. यामुळे तीव्र भावना या सटाण्यावासियांच्या आपल्याला या मूक मोर्चाच्या माध्यमातून बघायला मिळत आहेत.